नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या गावामध्ये अगर ज्वारीला उंदरं लागले असतील, अशाचा एकदम कायमचा बंदोबस्त आपले पीक निघेपर्यंत कसा करायचा आणि काय वापरायचं म्हणजे एकदम आपणास करेक्ट रिझल्ट येईल. तर पहा शेतकरी मित्र, हा माझा गहू आहे आणि ह्या गावामध्ये गहू माझा पोटऱ्यातच होता. त्या टायमाला काय झालं, उंदरं लागले. आणि पहा शेतकरी मित्र, हा का हे उंदरांनी ना अशा प्रकारे खाल्लं होतं. हे उंदरांनी खाल्लेलं आहे 15 दिवस झालं. आज 15वा दिवस आहे. मी पाणी द्यायला 15व्या दिवशी आलो होतो आधी 15व्या दिवशी. त्या टायमाला असं उंदरांनी खाल्लेलं पाहिल्यानंतर शेतकरी मित्र, मला असं वाटलं की आता हे काय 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 नाही, उंदरं खूप लय लागले आणि प्रत्येक वरिंबावर अशा पद्धतीने उंदरांनी खाल्लेला गहू राहिला. अशा प्रकारे उंदरांनी गहू खाल्ला. आणि ह्याला एकच उपाय आहे शेतकरी मित्र, आपण काय करायचं, जो मेडिकलमध्ये गहू भेटतो, गहू कोणचा उंदराचा औषध, उंदरं मारायचा गहू भेटतो. तरी शेतकरी मित्र पहा, हा बघा या अशा पद्धतीने हे केलं तर तो गहू भेटतो आणि तो गहू आणायचा. तरी 1 एकरमध्ये कमीत कमी 1 एकरमध्ये 5 पुड्या आणायच्या, 5 ते 6 पुड्या आणायच्या. आणि काय करायचं, अशा वरिंबावर, ह्या वरिंबावर थोडं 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 टाकीत राहायचं. जिथं जिथं खाल्लं आहे त्या ठिकाणी थोडं थोडं थोडंसं असं टाकीत राहायचं आणि पाणी पण द्यायचं गव्हाला. पाणी देताना टाकायचं म्हणजे काय करते ते उंदरं येते पाण्याच्या टायमाला. जर उंदरं आहेत का त्या साऱ्यामध्ये उंदरं थांबत नाहीत आणि ते वरिंबाव निघायचा प्रयत्न करतात. वरिंबाव निघाल्यानंतर त्यांना ते गव्हाचा वास येतो आणि ते गहू, त्या औषधाचा गहू खाल्ला जातो आणि डायरेक्ट ते एकदम नष्ट होतात. तरी शेतकरी मित्र, त्यासाठी आपण अवश्य हे करा की पाणी देताना ते औषध टाका. पाणी देताना औषध टाकल्यानंतर एकदम काय होतं आहे, ते गहू टाकल्यानंतर म्हणजे उंदरं मग त्या साऱ्यामध्ये राहत नाहीत आणि उंदर हा त्या वल्याच्या बाहेर निघायचा प्रयत्न करतो. त्यामुळं एकदम येतो आणि ते ज्या ठिकाणी गहू पडले ते गव्हाचा वास येऊन ते गहू खाल्ला जातो आणि उंदराचा एकदम कायमचा नायनाट होतो. तरी पहा शेतकरी मित्रांनो, आणि हा तुम्हाला हे औषध, गव्हाचं औषध कोणत्याही मेडिकलवर उपलब्ध आहे. कोणत्याही मेडिकलवर तुम्ही गव्हाचे त्या पुढे घेऊ शकता. दुसरं औषध घ्यायचं नाही, त्यात काही मिक्स देखील करायचं नाही, फक्त गहूच टाकायचा आणि बजा फिजाचा असा काहीच प्रयत्न करायचा नाही, काही गरज पण नाही आपल्याला बजा जजा टाकायची. पहा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हा माझा गहू आला आहे, एकदम सुपर गहू आलेला आहे. ह्या गव्हाला कमीत कमी 15, 16 ते 20 अशा फुटवा झालेला आहे ह्या गव्हाला. हा का, आपण हे पाहू शकता कशा प्रकारे. हा बघा, हा फुटवा झालेला गहू आहे. हा बघा हे. आणि पाहायचे वंबे देखील, हे वंबे देखील 6 ते 7 फूट अशी वंबे आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या त्यासाठी आपण आपल्या गव्हाची काळजी तसेच उंदराची म्हणजे आपल्या ज्वारीची काळजी करायची असेल त्या उंदरं कमी करण्याची, तर आपण हा प्रत्येक कोणत्याही मेडिकलवर हे औषध उपलब्ध आहे गहू, ते आणणे आणि प्रत्येक गव्हाच्या प्रत्येक वरिंबावर हा गहू टाकीत राहा, म्हणजे आपलं ते उंदरं एकदम खलास होते. दुसऱ्या दिवशीच एकदम खलास होते, कसलाच उंदीर लागत नाही. तर शेतकरी मित्र, अशीच शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.